बांधकाम क्षेत्रामध्ये कार्यरत राहणं आणि एखाद्या प्रकल्पाचं बांधकाम पूर्ण करणं यांना अनेकानेक संसाधनं आणि अनेकानेक कौशल्य लागतात. आणि म्हणूनच एखाद्या जमिनीवर किंवा एखाद्या इमारतीचा पुनर्विकास करणं हे काही प्रत्येकाला जमणारी गोष्ट नाही. त्याकरता म्हणून मग जमीन मालक असेल किंवा एखादी सोसायटी असेल, ते लोक काय करतात तर आपल्या जमिनीचा किंवा आपल्या इमारतीचा विकास किंवा पुनर्विकास करायचं काम एखाद्या त्रयस्थ विकासकाला देतात. आणि हे सगळा व्यवहार किंवा हा सगळा करार ज्या आधारे केला जातो त्याला म्हणतात विकास करार किंवा पुनर्विकास करार. आता विकास आणि पुनर्विकास हा माझ्या दृष्टीने शब्दाचा खेळ आहे. म्हणजे या संदर्भात लोकांचं काय मत आहे की मोकळ्या जमिनीवर जर तुम्ही विकासक नेमत असाल तर तो विकास, पण जर आधी एखादी इमारत उभी असेल तर मात्र त्याचा पुनर्विकास. पण माझ्या दृष्टीने हा शब्दच्छल आहे, तुम्ही त्याला विकास करार म्हणा किंवा पुनर्विकास करार म्हणा, त्यांनी तसा फार काही फरक पडत नाही. विकास असो किंवा पुनर्विकास असो, यांनी होत काय असतं तर एखाद्या जागेचा, एखाद्या जमिनीचा मालक त्या जमिनीचे विकास हक्क त्रयस्थाला देत असतो आणि त्या हक्कांचा वापर करून त्या जमिनीवर किंवा त्या इमारतीचं पाडकाम करून नव्याने बांधकाम करण्यात येतं. एवढा त्याचा विकास कराराचा मुख्य मुद्दा आहे. त्यामुळे विकास करार का पुनर्विकास करार याच्यावर शब्दच्छल करण्यात काही उपयोग नाही. अनेक लोक तो करतात, पण माझ्या दृष्टीने तरी त्याला तसं काही महत्त्व देण्याचं कारण नाही. आता विकास करार हे अत्यंत महत्त्वाचा दस्तावेज का आहे? कारण कोणताही जमीन मालक, मग तो खाजगी व्यक्ती असो किंवा सोसायटी असो, त्याच्यामध्ये आणि विकासकामध्ये नक्की काय काय अटी आणि शर्ती ठरलेल्या आहेत हे त्याच्यावरनं निश्चित झालेलं असतं. म्हणजे देशाकरता जसं संविधान महत्वाचं आहे तेवढाच महत्वाचा विकास किंवा पुनर्विकास करार आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. कारण त्या दोघांमध्ये जे काही ठरलंय आणि भविष्यात ज्या ज्या शक्यता आहेत त्या अनुषंगाने काय काय होईल किंवा काय काय होणार नाही, कोणाकोणाला काय काय मिळेल, कोणाकोणाचे काय हक्क आहेत, काय अधिकार आहेत, या सगळ्याची जंत्री किंवा या सगळ्याच्या अटी आणि शर्ती त्या विकास करारामध्ये लिहिलेल्या असतात. गेल्या 15-20 वर्षाचा माझा सर्वसाधारण अनुभव असा की बहुसंख्य खाजगी मालक किंवा या ज्या सोसायटी असतात त्या विकास करार फार काही तपशिलात वाचत नाहीत किंवा त्याच्याकरता कोणत्याही कायदेशीर सल्लागाराची किंवा वकिलाची मदत सुद्धा घेत नाही. परिणामी बरेचदा विकास किंवा पुनर्विकास करार हा एकतर्फी विकासकाच्या बाजूचा असतो.
आणि तो प्रकल्प पूर्ण झाला, सगळं आलबेल असेल तर काही प्रश्न नाही. पण जर वाद उद्भवला तर अशा वादामध्ये न्यायालयात जाणं आणि यश मिळवणं हे सोसायटी किंवा त्या खाजगी मालकाकरता अत्यंत कठीण जातं. हे जर तुम्हाला टाळायचं असेल तर सगळ्यात पहिले आपण आपला विकास किंवा पुनर्विकास करार हा तपासून घेतला पाहिजे. त्याच्याकरता तुम्ही वकील किंवा कायदेशीर सल्लागार नेमला पाहिजे. आता काही लोकांना असं वाटेल की मी हा सल्ला उगीचच देतोय, हा मी व्यावसायिक सल्ला देतोय, तुम्ही लोकांना खर्चात पाडतोय. तर खर्च तर करायला लागणारच, कारण जेव्हा कोणतीही व्यक्ती त्याचं ज्ञान आणि त्याचं कौशल्य तुमच्याकरता, तुमच्या भल्याकरता वापरेल तेव्हा त्याचा यथायोग्य मोबदला त्या व्यक्तीकडनं मागितला जाणारच. आणि याचा विचार करताना आपण दोन गोष्टींची तुलना केली पाहिजे की आत्ता तो मागत असलेला मोबदला आणि उद्या जर काही विपरीत झालं तर आपलं होणारं नुकसान, याचा तुलनात्मक जर विचार तुम्ही केला तर माझ्या दृष्टीने सुरुवातीला वकील किंवा कायदेशीर सल्लागार नेमणं आणि त्याची फी देणं हा निश्चितपणे फायद्याचा सौदा ठरू शकतो. आता जरी हा फायद्याचा सौदा ठरत असला तरी त्यांनी कोणत्याही प्रकारची खात्री तुम्हाला मिळू शकत नाही, हे सुद्धा मी स्पष्टपणे सांगतो. म्हणजे जेव्हा जेव्हा माझ्याकडे जमीन मालक किंवा सोसायट्या विकास किंवा पुनर्विकासाकरता येतात तेव्हा मी अगदी स्पष्टपणे त्यांना सुरुवातीलाच हे सांगतो की विकास किंवा पुनर्विकास हा जुगार आहे. तो जुगार खेळायची तुमची जर तयारी असेल तरच आपण इथून पुढे बोलणी करू. जर जुगार खेळायला तुम्ही तयार नसाल तर इथून पुढचं पाऊल टाकू नका. आता असं सांगितल्यावर बऱ्याचशा लोकांना आश्चर्य वाटतं किंवा धक्का बसतो, पण हे सांगण्याचं माझं मुख्य कारण आपल्या व्यवस्थेमध्ये दडलेलं आहे. कारण तुम्ही कितीही चांगला करार केला, त्या करारामध्ये तुमच्या संरक्षणाकरता कितीही अटी शर्ती आणि मुद्दे घातलेले असले तरी उद्या जर काही विपरीत घडलं तर त्या अटी आणि शर्तींच्या आधारावर न्यायालयात जाऊन तुम्हाला अपेक्षित तो न्याय किंवा तुम्हाला अपेक्षित तो निकाल मिळणं हे अशक्य नसलं तरी सोपं मात्र अजिबात नाही. म्हणजे उद्या जर काही विपरीत घडलं तर तात्काळ कोणताही दिलासा आपल्याला मिळणार नाही, हे गृहीत धरून पुढे जायची जर तुमची हिंमत असेल तरच तुम्ही विकास किंवा पुनर्विकासाचा विचार करावा, अन्यथा विकास आणि पुनर्विकासाचा विचार सोडू न द्यावा. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही जुगार खेळायला तयार असाल तरच पुढे जा, अन्यथा जाऊ नका. आता एकदा आपण या जुगाराला बसलो की आपला जो काही विकास करार किंवा पुनर्विकास करार आहे तो अथपासून इतिपर्यंत वाचणं, त्यातले सगळे मुद्दे, सगळे तपशील समजून घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आता विकास आणि पुनर्विकासा करारामध्ये एवढे मुद्दे असतात, म्हणजे मी काही वेळेला 120 130 पानांचे ते करार बघितलेले आहेत.
त्यामुळे त्या सगळ्या मुद्द्यांचा चर्चा किंवा उहापोह इथे आपण करू शकत नाही, ते शक्यही नाही. पण विकास आणि पुनर्विकास करारासंदर्भात काही महत्वाच्या मुद्द्यांची आपण चर्चा नक्की करूया. त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो म्हणजे विकास हक्कांचे हस्तांतरणाचे अधिकार. म्हणजे जेव्हा तुम्ही एखादा विकास किंवा पुनर्विकास करार करता तेव्हा त्या विकास कराराअंतर्गत मिळालेले अधिकार अजून पुढे हस्तांतरण करायचे अधिकार त्या विकासकाला आहेत का नाहीत याची खात्री तुम्ही केली पाहिजे. कारण असे अधिकार असणं आणि नसणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक पडतो. असे अधिकार द्यायचे किंवा नाही द्यायचे हा फार नाजूक आणि फार बारकाईने अभ्यास करायचा प्रश्न आहे. त्यामुळे सगळ्यात पहिले तुम्ही बघा की तुमच्या विकास करारामध्ये जे तुम्ही हक्क देताय ते हस्तांतरणीय आहेत का अहस्तांतरणीय आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे विकास कराराअंतर्गत असलेला कालावधी. म्हणजे बाबा तुम्ही या विकासाचं किंवा पुनर्विकासाचं काम नक्की किती कालावधीमध्ये पूर्ण करणार आहात, तो कालावधी कुठून सुरू होणार आहे, तो कालावधी कुठे संपणार आहे, त्या कालावधीमध्ये कशा कशाची गणना करायची आहे, कशा कशाची गणना त्याच्यात करायची नाहीये, आणि एवढं सगळं करून समजा ठरलेल्या कालावधीत तो प्रकल्प पूर्ण नाही झाला तर काय होईल, मग तो विकास करार रद्द होईल का झालेल्या उशिराबद्दल यांना दंड किंवा व्याज मिळेल, हे सगळं तुमच्या करारामध्ये असलं पाहिजे. कारण बरेचदा मी असं बघितलेलं आहे की विकास करार किंवा पुनर्विकास करार हे मोघम असतात. म्हणजे अमुक अमुक कालावधीमध्ये विकासकाने हे काम पूर्ण करावं एवढं लिहून तो मुद्दा संपलेला असतो. अरे पण नाही केलं तर काय, याची काही तजवीजच त्याच्यात केलेली नसते. म्हणून पुनर्विकास किंवा विकास करार करताना कालावधी आणि कालावधीत नाही झालं तर काय याचा विचार किंवा याची तजवीज तुमच्या त्या करारामध्ये असायलाच पाहिजे. पुढचा महत्वाचा मुद्दा आहे म्हणजे विशेषतः जर तुमची सोसायटी असेल किंवा तुम्ही जमीन मालक असाल आणि तुम्हाला वास्तुरूपी मोबदला मिळणार असेल तर तुम्हाला जो वास्तुरूपी मोबदला मिळणार आहे तो कधी निश्चित होणार आहे, त्याच्या निश्चितीची प्रक्रिया काय. म्हणजे समजा बहुमजली इमारत होणार असेल तर तुम्हाला प्रत्येक मजल्यावर सदनिका हवी आहे का ठराविक मजल्यावर तुम्हाला हवी आहे, पुढच्या बाजूला तुम्हाला हवी आहे का मागच्या बाजूला हवी आहे. याचा व्यावहारिक महत्व असं आहे की प्रत्येक प्रकल्पामध्ये काही सदनिका या विकायला सोप्या असतात आणि तुमच्या करारामध्ये जर अशी काही तजवीज केलेली नसेल तर विकायला सोप्या सदनिका विकासक स्वतःकडे ठेवतो आणि त्यातनं जास्त फायदा कमवतो. आणि ज्या विकायला कठीण किंवा इतर दृष्टीने गैरसोयीच्या, जिथे उजेड कमी आहे, जिथे वारं कमी आहे, ज्या मागच्या बाजूच्या आहेत, अशा सदनिका मूळ मालक किंवा सोसायटीचे सदस्य यांना देतो आणि याच्यातनं मग पुढे वाद निर्माण होतो.
पण जर तुमच्या करारामध्ये याच्या निश्चितीबद्दल काहीच सूत्र नसेल, काहीच फॉर्म्युला नसेल, तर नुसता वाद निर्माण करून काहीही होणार नाही. म्हणून आपल्याला मिळायच्या सदनिका कधी निश्चित होणार, कशा निश्चित होणार, याचं काहीतरी सूत्र तुमच्या त्या विकास करारामध्ये असलं पाहिजे. पुढचा महत्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे हल्ली जो ज्वलंत विषय आहे तो म्हणजे पार्किंगचा. तुम्ही जमीन मालक किंवा मूळ सोसायटीचे सदस्य असाल तर तुम्हाला पार्किंग मोफत मिळणार आहे का? मिळणार असेल तर कुठे मिळणार आहे, कसं मिळणार आहे, याचा तपशील सुद्धा तुमच्या विकास करारामध्ये असलाच पाहिजे. आणि या विकास कराराच्या अनुषंगाने नवीन जागेचं, नवीन सदनिकेचा करार जेव्हा तुमचा होईल तेव्हा त्याच्यातही तो मुद्दा असलाच पाहिजे. नंतर सोसायटी किंवा जमीन मालकांच्या दृष्टीने अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे सर्वसाधारणतः एकाच इमारतीमध्ये जर व्यापारी, व्यावसायिक आणि रहिवासी अशा दोन्ही प्रकारच्या जागा असतील आणि त्या व्यापारी किंवा व्यावसायिक जागेमध्ये काही त्रासदायक व्यवसाय आले, उदाहरणार्थ लग्नाचा हॉल आला, एखादं हॉस्पिटल आलं, एखादं गॅरेज आलं, तर तिथे ज्या सगळ्या प्रक्रिया होतात त्याचा जो सगळा त्रास होतो तो रहिवाशांना भोगायला लागतो. मग तुमच्या प्रकल्पामध्ये व्यावसायिक किंवा व्यापारी जागा हव्यात का नकोत हे आधी तुम्ही ठरवून घेऊ शकता. आता प्रकल्पाचं नफा आणि ते सगळं गणित बसलं तरच हे शक्य आहे. पण जिथे व्यावसायिक जागा न काढता सुद्धा प्रकल्प नफ्यात येणं शक्य असेल तर तुम्ही व्यावसायिक किंवा व्यापारी जागा नको अशी भूमिका घेऊ शकता. कोणत्याही विकासकाला व्यापारी किंवा व्यावसायिक जागा करण्यामध्ये जास्त रस असतो, कारण त्याच्या बांधकामाला साधारण तेवढाच खर्च येतो, पण विक्री किंमत 2 पट किंवा 3 पट असते. पण विकासक हा त्या जागा विकून निघून जाणार आहे. तिथे जर तुम्हाला राहायचं असेल तर व्यापारी, व्यावसायिक या जागा हव्यात का, असतील तर त्याचा काय त्रास होऊ शकेल, हे आपण फार बारकाईने समजून घेतलं पाहिजे. पुढचा अजून एक महत्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे कर्ज उभारणी आणि गहाण. एखादे विकास हक्क मिळाले की त्या विकास हक्कांचा वापर करून बांधकाम वगैरे करण्याकरता जर विकासकाला कर्ज उभारण्याची वेळ आली तर ते अधिकार त्याला आहेत का, त्याच्याकरता मालमत्ता गहाण टाकायचे त्याला अधिकार आहेत का, हे द्यावे का, याच्यात किती धोका आहे, द्यावे तर काय स्वरूपात द्यावे, हा एक अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. आणि जर एखाद्या विकासकाने तुमची मालमत्ता गहाण टाकून कर्ज उभारणी केली आणि जर तो बुडला तर ज्या संस्थेकडे ती गहाण पडलेली आहे त्या संस्थेच्या मालकीची ती मालमत्ता होईल. तुम्ही मूळ मालक असून तुम्ही त्याबाबत काहीही करू शकत नाही. म्हणून कर्ज आणि गहाण हा मुद्दा सुद्धा तुम्ही बारकाईने तपासला पाहिजे. पुढचा महत्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे एकत्रीकरण किंवा अमालगमेशनचा. बरेचदा काय होतं की आजूबाजूच्या बऱ्याचशा जमिनींचे तुकडे एकत्र करून मोठा प्रकल्प करता येतो. काही वेळेला ते फायदेशीर ठरतं, यात काही वाद नाही.
पण त्याच्यात गंमत अशी असते, समजा 4 किंवा 5 जमिनीचे तुकडे एकत्र केले, त्या सगळ्याचं एकत्रितपणे आपण मंजुरी आणली आणि समजा एखाद्या जमिनीच्या तुकड्यात काहीतरी गडबड निघाली, त्याच्यात काहीतरी कोर्ट कचेरी झाली, त्याच्या अनुषंगाने जर स्टे आला तर तुमचा सगळा प्रकल्प त्यामध्ये रखडतो. म्हणून एकत्रीकरण ही दुधारी तलवारीसारखी आहे. त्यांनी तुमचा फायदाही होऊ शकतो आणि नुकसानही होऊ शकतं. म्हणून आपण विकास किंवा पुनर्विकास करताना एकत्रीकरणाचे अधिकार द्यायचेत का याबाबत सुद्धा आपण फार बारकाईने विचार केला पाहिजे. तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन मग पुढे आपण निर्णय घेतला पाहिजे. त्यानंतर अजून एक महत्वाचा मुद्दा असतो, तो म्हणजे लवाद किंवा आर्बिट्रेशन. आता याच्या फार खोलात आपण जायला नको, पण थोडक्यात जर सांगायचं झालं तर कायद्यानुसार एखाद्या करारामध्ये जर लवादाचा किंवा आर्बिट्रेशनचा मुद्दा असेल आणि त्या कराराच्या अनुषंगाने जर काही वाद निर्माण झाले तर आपल्याला थेट न्यायालयात दाद मागता येण्यावर निर्बंध येतात. आधी आपल्याला लवादाची म्हणजे आर्बिट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायला लागते. आणि आर्बिट्रेशन कन्सिलिएशनचे आपण कितीही गोडवे गात असलो तरी सद्यस्थितीत आपल्याकडे त्याची परिस्थिती म्हणावी तितकी चांगली नाही. एक तर ती भयंकर खर्चिक प्रक्रिया आहे, त्यामुळे खाजगी व्यक्ती किंवा सोसायटी यांना आर्बिट्रेशन हे परवडण्यासारखंच नाहीये. त्यामुळे शक्यतोवर हा लवादाचा मुद्दा तुमच्या करारात नसेल तेवढं चांगलं. तुमच्या करारामध्ये लवादाचा मुद्दा नाही, पण पुढे वाद उद्भवला तर तुम्ही समेट करू शकता का? तर करू शकता. पण मुद्दा असेल आणि तुम्हाला समेट करायचं नसेल, थेट न्यायालयात जायचं असेल तर तसं मात्र करता येत नाही. त्याच्यावर बरेचसे निर्बंध येतात. म्हणून या सगळ्या गोष्टींचा खूप बारकाईने विचार करा. हे म्हणजे विकास करार किंवा पुनर्विकास करार हा फारच मोठा मुद्दा आहे, फार मोठा विषय आहे. पण त्यातले जे काही महत्वाचे मुद्दे माझ्या नेहमी लक्षात येतात त्या मुद्द्यांची आपण आता थोडक्यात चर्चा केली. म्हणजे आपल्यापैकी ज्या लोकांना आपल्या जमिनीचा किंवा आपल्या सोसायटीचा विकास किंवा पुनर्विकास करायचा आहे, त्याच्याकरता विकास किंवा पुनर्विकास करार करायचा आहे, त्यांनी माझं तर म्हणणं आहे की सगळेच मुद्दे तपासा. पण सगळे मुद्दे तपासणं तुम्हाला शक्य नसेल तर किमान वर आपण ज्या मुद्द्यांची चर्चा केली ते मुद्दे तरी निश्चितपणे तपासा. इथून पुढे पुन्हा एकदा सांगतो की जर तुम्हाला शक्य असेल, पटत असेल तर विकास किंवा पुनर्विकास करार तपासून घ्या. त्याच्याकरता त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांना तुम्ही नेमा, त्यांची नेमणूक करा. कारण दीर्घकालीन फायद्याचा विचार करून त्याच्याकरता जो काही खर्च असेल, त्यांची जी काही फी असेल ती देणं हा फायद्याचाच सौदा ठरतो.
आणि मगाशी मी जसं सांगितलं की होणारं नुकसान आणि यांची देय फी, त्यामध्ये आपण तुलना करताना अजून एक लक्षात घेतलं पाहिजे की समजा एखादा विकासकरार, पुनर्विकास करार तपासायची फी आणि त्या अनुषंगाने उद्या जर कोर्ट कचेरी करायची झाली तर त्याची फी, याची सुद्धा तुम्ही तुलना केली पाहिजे. आता बाकीच्यांचं मला माहीत नाही, पण मी या सगळ्याची बऱ्यापैकी फी आकारतो. म्हणजे विकासकरार, पुनर्विकास करार तपासायला सुद्धा मी बऱ्यापैकी फी आकारतो आणि त्याच्यापेक्षा जास्त फी जर काही कोर्ट कचेरी झाली तर त्याची आकारतो. त्यामुळे जसं मी सुरुवातीला म्हटलं की विकास पुनर्विकास हा जुगार आहे, तसंच विकास आणि पुनर्विकासाकरता कायदेशीर सल्लागार नेमणं हे खर्चिकच आहे. कारण ज्याचं काम चांगलं आहे, ज्याला त्यातलं ज्ञान आहे आणि ज्याच्याकडे बरंचसं काम आहे, तो सवलतीत काम करेल ही आपली अपेक्षा कधीही पूर्ण होणार नाही. आणि हे फक्त वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांच्यापुरतं मर्यादित नाहीये, तर प्रत्येक क्षेत्रामधली जी चांगली लोकं आहेत ती सर्वसाधारणतः महागच असतात आणि ते एका कारणाकरता महाग असतात. त्यांना त्यांची किंमत लोक देत असतात. कारण नुसतं महाग असणं आणि त्या महाग किमतीचा मोबदला समोरच्याने देणं याच्यात फरक आहे. पण परत कसं आहे, हा अत्यंत खाजगी मुद्दा आहे, याच्याबद्दल कोणीही कोणावरही सक्ती करू शकत नाही, मी सुद्धा करू शकत नाही. पण एखादी गोष्ट आपण केली तर काय होईल आणि नाही केली तर काय होईल, करण्याचा खर्च किती आणि न करण्याचे जे परिणाम होतील त्याची किंमत किती, याची तुलना तुम्ही करा आणि मग तुमचा जो काही अंतिम निर्णय असेल तो तुम्ही अवश्य घ्या. विकास आणि पुनर्विकास यामधल्या थोडक्यात महत्वाच्या मुद्द्यांची आपण आत्ताची थोडक्यात माहिती घेतली. आपल्याला कशी वाटली, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, या संदर्भात आपल्या काही शंका असतील तर त्यासुद्धा अवश्यपणे कळवा. धन्यवाद.